हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज मी घेते आहे to be and to have या दोन क्रियापदांची वाक्य. To be याचा अर्थ आहे स्वतः कोणतरी असणं. To be म्हणजे स्वतः असणं, असणे, बेसिकली असणे, स्वतः असणे म्हणजे to be. आणि to have म्हणजे स्वतःजवळ असणं, स्वतःकडे असणं म्हणजे to have. आता काय फरक आहे ते वाक्यांवरून तुम्हाला निश्चितच समजेल. टू बीची रूपं कुठची आहेत ती आधी बघूया. ॲम, is आणि आर ही तीन रूपं वर्तमान काळातली आहेत, प्रेझेंट टेन्ससाठीची. वॉज आणि वर ही दोन रूपं भूतकाळातली आहेत, म्हणजे पास्ट टेन्ससाठीची. आणि will be आणि शल बी ही दोन रूपं फ्युचर टेन्स, भविष्यकाळाची आहेत. त्याचप्रमाणे टू हॅवची रूपं काय आहेत? हॅव आणि हॅज ही दोन रूपं प्रेझेंट टेन्स, वर्तमानकाळी. H A D had past tense, भूतकाळी रूप आहे. आणि will have आणि शल have future tense, भविष्यकाळी रूप आहे. ओके, आता वाक्य पाहूया. I am Vinaya. आता मी विनया आहे असा या वाक्याचा अर्थ झाला. मी स्वतः कोण आहे? तर मी विनया आहे. त्यावेळेला आपण ॲम वापरायचं. ॲम किंवा इज किंवा आर त्या कर्त्यानुसार ठरतं. ओके, पण कुठचं वाक्य आहे? Present tense, simple present tense, साध्या वर्तमान काळातलं वाक्य, मी विनया आहे. पण हेच जेव्हा मला असं म्हणायचं आहे की मला एक बहीण आहे, तेव्हा मी एक आहे आणि बहीण दुसरी आहे, दुसरी वस्तू माझी आहे अशा अर्थी येते. वस्तू असेल, व्यक्ती असेल, पण दुसरं काहीतरी, तेव्हा आपण हॅव हे क्रियापद वापरतो. I have a sister, मला एक बहीण आहे. मी स्वतः बहीण आहे का? तर नाही. I am a sister असं जर चुकून म्हटलं तर अर्थ होईल मी बहीण आहे. पण मला असं म्हणायचंच नाही आहे, मला म्हणायचं आहे मला एक बहीण आहे. त्यावेळेला तिथे ॲम नाही वापरायचं, हॅव वापरायचं. I have a sister, मला एक बहीण आहे. हे वाक्यसुद्धा सिम्पल प्रेझेंट टेन्स, साध्या वर्तमान काळातलं वाक्य आहे. दुसरं पाहूया. He was upset. He म्हणजे तो, वॉज भूतकाळी होता, अपसेट अस्वस्थ. आता तो स्वतः अस्वस्थ होता, तेव्हा आपण वॉज किंवा वर कर्त्यानुसार वापरतो. इथे ही एकवचने म्हटल्यावर वॉज घेतला, भूतकाळी रूप. He was upset, तो स्वतः अपसेट होता. ओके, अपसेट म्हणजे अस्वस्थ होता. आणि जर मी म्हटलं he had a car, मराठीत मला म्हणायचं आहे की त्याच्याजवळ गाडी आहे. मग जरी ते आहे असं जरी क्रियापद असलं तरी he is a car असं नाही आपण म्हणू शकत. जर आपण म्हटलं he is a car, त्याचा अर्थ होईल तो गाडी आहे. आपल्याला असं नाही म्हणायचं आहे, आपल्याला म्हणायचं आहे त्याच्याकडे गाडी आहे. मग त्यावेळेला तिथे इज नाही वापरायचं आहे, हॅड वापरायचं आहे. आता हे भूतकाळ आहे म्हणून मी एच ए डी हॅड घेतला आहे. He had a car, त्याच्याकडे गाडी होती, हॅड.
They will be future pilots. They म्हणजे ते, अनेक जणं, अनेक वचनी येते, ते सर्वजणं, will be असतील, इन फ्युचर भविष्यात असतील. कोण असतील? फ्युचर म्हणजे भविष्यात, पायलट्स पायलट्स असतील. ते सगळेजणं भविष्यातले पायलट्स असतील. म्हणजे ते स्वतः पायलट होणार आहेत आणि म्हणून ते पायलट असतील. त्यावेळेला आपण will be बी घेतलं बेसिकली भविष्यकाळी. आणि इथे आपण कसं घेतलं? We shall have our own houses. आता मराठी वाक्य आहे, आमच्याकडे आमची स्वतःची घरं असतील. आता आम्ही आहोत पण घरं दुसरी वस्तू आहे, त्यावेळेला आपण हॅव वापरायचं. आता असतील म्हणजे भविष्यकाळात आपल्याला बोलायचं आहे म्हणून we shall have. त्या या शलच्या ऐवजी आपण विलसुद्धा म्हणू शकतो. We will have असंही म्हणू शकतो. We shall have किंवा we will have. Our म्हणजे आमची, ओन स्वतःची, हाऊसेस घरे. आमची स्वतःची घरे असतील भविष्यात म्हणून शल have. पण हॅव घेतला, आमची घरं असतील म्हणून आमच्याजवळ, आमच्याकडे अशा अर्थी ते घरं असतील, अशा अर्थी ते वाक्य होतं हॅव घेतल्यावर. पुढचं बघूया आता. ही दोन्ही वाक्य इथली तिसऱ्या नंबरची सिम्पल फ्युचर टेन्स, साध्या भविष्यकाळातली वाक्य आहेत. पुढे बघूया. She is a nurse. ती नर्स आहे. आता ती स्वतः नर्स आहे त्यावेळेला आपण इज घेतलं म्हणजे बीचं रूप घेतलं, ॲम is आरमधलं एक घेतलं. ती नर्स आहे, ती स्वतः आहे तेव्हा आपण to बीची रूपं घ्यायची. आणि इथे जर मी म्हटलं you have money, you म्हणजे तू किंवा तुम्ही, मनी म्हणजे पैसे, तुम्ही पैसे नाही आहात, तुमच्याकडे पैसे आहेत, तुमच्याजवळ पैसे आहेत, तेव्हा आपण तिथे हॅव घ्यायचं. to have कुठचंही रूप, काळानुसार कुठचंही रूप. इथे आपल्याला वर्तमान काळ आपण बोलतोय म्हणून आपण सरळपणे हॅव घेतलं वर्तमानकाळी. You have मनी, तुझ्याजवळ किंवा तुमच्याजवळ पैसे असतील. असतील नाही, सॉरी, हे वर्तमान काळ आहे. तुझ्याजवळ किंवा तुमच्याजवळ पैसे आहेत. दोन्ही वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्स, साध्या वर्तमान काळातली आहेत. Next one, it was playful. आता इट हा शब्द मी नेहमीच सांगते तसा पक्ष्यांसाठी वापरायचा आहे, प्राण्यांसाठी वापरायचा आहे, वस्तूंसाठी वापरायचा आहे, पण माणसांसाठी वापरायचा नाही आहे. एक अपवाद कशाला आहे? बेबी म्हणजे बाळ, त्या बाळाला आपण इट म्हणू शकतो. It was playful, was म्हणजे भूतकाळ झाला, म्हणजे ते प्लेफुल म्हणजे खेळकर होतं. मग आता ते बाळ असेल, मांजर असेल, कुत्रा असेल, कोणीही असेल, ते खेळकर होतं.
आता ते जे कोण होतं, समजा फॉर एक्झाम्पल आपण बाळ धरूया, तर बाळ खेळकर होतं. मग ते बाळ होतं ना खेळकर, ते स्वतःच खेळकर होतं, दुसरी वस्तू किंवा दुसरं व्यक्ती नाही आहे तिथे, म्हणून आपण टू बीचं रूप घेतलं भूतकाळ म्हणून वॉज एक वचनाला. आता इथे बघूया, It has many branches. आता ब्रांच कशाला असतात? फांद्या झाडांना. इथे सरळपणे इट म्हणजे झाड अशा अर्थी आपण म्हटलं आहे. A tree has many branches, त्या ट्रीच्या ऐवजी आपण सर्वनाम इट वापरलं एकवचनी. हॅज वर्तमान काळ आपण इथे घेतला, has, H A S has, has किंवा हॅव वर्तमान काळी आहे. मग it has many branches, पुष्कळ फांद्या आहेत त्याला, म्हणजे त्या झाडाला पुष्कळ फांद्या आहेत. पण ते झाड स्वतः फांद्या नाही आहे, झाडाला फांद्या आहेत म्हटल्यावर आपण हॅज किंवा have to बीचं रूप, सॉरी टू हॅवचं रूप घ्यायचं. झाडाजवळ, झाडाकडे, झाडाला अशा अर्थी जेव्हा बोलायचं असतं तेव्हा आपण टू बीचं रूप घेतो. हॅज घेतलं इथे. हॅज आणि हॅव वर्तमानकाळी रूप आहेत. हे वाक्य कसं झालं? It was playful, simple past tense, साधा भूतकाळ झाला, वॉज घेतलं म्हणून. इथे हॅज घेतलं म्हणून तो साधा वर्तमान काळ, सिम्पल प्रेझेंट टेन्स झाला. आणि शेवटचं बघूया, He will be happy. He म्हणजे तो, हॅपी म्हणजे आनंदी, तो आनंदी असेल, असेल म्हणायचा म्हणायचं आहे म्हणून आपण will be to be स्वरूप घेतलं. तो स्वतः आनंदी असेल, दुसरं काही नाही आहे त्याच्या, वस्तू नाही आहे त्याच्याजवळ कुठचीही. इथे कसं म्हटलं? They will have job. आता दे म्हणजे ते सगळेजण, अनेक वचन आहे, ते प्लुरल आहे. Will have, have घेतला, भविष्यकाळ दाखवायचा आहे म्हणून विल घेतलं आहे, पण मेन क्रियापद आपलं have, to have घेतलं आपण इथे. They will have jobs, नोकऱ्या म्हणा, व्यवसाय म्हणा किंवा काम म्हणा, त्यांच्याजवळ काम असेल. मग आता ते वेगळे आणि काम वेगळं, दोन वस्तू आल्या. त्यांच्याजवळ काम असेल, त्यांच्याकडे काम असेल, त्यांना जॉब्स असतील अशा अर्थी आपण म्हणतो तेव्हा आपण हॅवची रूपं वापरतो नेहमी. हे महत्त्वाची गोष्ट, खूप इम्पॉर्टंट फरक आहे आणि खूप कन्फ्युजन असतं की हे बीवाली रूपं कधी वापरायची आणि हॅववाली रूपं कधी वापरायची. अगदी क्लिअर कट स्पष्ट आहे. स्वतः काहीतरी आपण आहोत, कोणीही स्वतः काहीतरी आहे असं जेव्हा म्हणायचं आहे तेव्हा टू बीची ही एवढी रूपं वापरायची. आता ही रूपं मी मगाशी सांगितलं तसं ॲम is R वर्तमानकाळी आहेत, वॉज वर भूतकाळी आहेत, will be shall be भविष्यकाळी आहेत. आणि जेव्हा त्याच्याकडे, तिच्याकडे, स्वतःजवळ काहीतरी आहे, दुसरी वस्तू, दुसरी व्यक्ती, तेव्हा आपण टू हॅवची रूपं वापरायची आहेत. परत टू हॅवची वर्तमानकाळी रूपं कुठची आहेत? हॅव आणि हॅज. भूतकाळी एकच रूप आहे, एच ए डी हॅड, आणि भविष्यकाळी will have आणि शल have.
शल कधी वापरायचं? आय आणि वी असेल तेव्हाच फक्त शल, बाकी सगळ्याला विल. सात मुख्य प्रोनाऊन्स आहेत, ते आता सगळ्यांना माहितीच असतील. I, he, she, it, they, we, you. I आणि वीला फक्त शल किंवा विलसुद्धा चालतं, बाकीच्या पाच यांना मात्र फक्त विल लागतं. एवढं लक्षात ठेवलं की सोपं आहे ते भविष्यकाळी, भविष्यकाळाचं हे गोष्ट. ओके, I think हे सगळं काही बोलले मी ते समजलं असेल. जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहाल, बऱ्याच जणांचं येतं की बोर्डवरचं दिसत नसेल समजा क्लिअर, तर मी खाली कॅप्शन्स लिहित असते नेहमीच, चांगल्या मोठ्या अक्षरात खाली लिहिलेलं असतं आणि जेव्हा मी बोलते तेव्हा ते खाली येत असतं. ते प्लीज तुम्ही खालचं पण वाचा, म्हणजे सगळं काही स्पष्ट होणार आहे. डोंट वरी, सगळं क्लिअर होणार आहे. हा मेजर डिफरन्स फक्त लक्षात नक्की ठेवा, to be आणि to हॅवची रूपं कधी वापरायची. खूप महत्त्वाचा फरक आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही. खूपच कन्फ्युजन मला दिसतं लोकांमध्ये, ते क्लिअर करण्यासाठी हा स्पेसिफिक व्हिडिओ मी आज बनवला आहे मुद्दाम. नक्की व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. Thank you very much. Bye.